जय श्रीकृष्ण सर्वांना. आज आपल्याला बनवायचे आहे झिरो ऑइलपासनं मिरची भाजी, ज्याच्यामध्ये आपल्याला एक थेंबही तेल घालायचं नाही आहे. बघा आता इथे मी त्यासाठी घेतलेली आहे एक वाटी तूर डाळ, आंबट चुक्याचे पाणी एक वाटी, थोडंसं खोबरं, शेंगदाणे, हिरव्या मिरच्याचे तुकडे. त्यासाठी काय करायचं आहे का कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी अगोदर गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये धुतलेली तूर डाळ, आंबट चुका, शेंगदाणे, खोबऱ्याचे तुकडे, मिरची आणि थोडीशी हळद घालून हे याला एक झाकण लावून घ्यायचं. कारण आपल्या घरात सगळ्यांनाच आता BP, sugar, cholesterol या सगळ्यांसारखे प्रॉब्लेम आलेले आहे. म्हणून आपण सगळ्यांनी हप्त्यातून एकदा किंवा दोनदा का तरी हो ना zero oil recipe एकदा तरी नक्की ट्राय करून बघितली पाहिजे. आता याला झाकण लावून घ्या आणि याच्या 3 शिट्ट्या काढा. 3 शिट्ट्या झाल्यानंतर एक कढई अगोदर गरम करायला ठेवायची. थोडीशी कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी बघा बिना तेलाची सुद्धा छान अशी तडतडते. आणि नंतर थोडंसं जिरं टाका. जिरं आणि मोहरी भाजून घ्यायची. जिरं आणि मोहरी छान भाजल्यानंतर आपण तिथे एक वाटी कांदा टाकायचा. तुम्ही बघू शकता बिना तेलाचं सुद्धा जिरं मोहरी कशी तडतडत आहे, भाजत आहे. आता ही छान भाजल्यावर त्याच्यामध्ये आता टाका एक वाटी कांदा. एक वाटी कांदा टाकल्यानंतर तो परतून घ्या. आता हा बिना तेलाचा असल्यामुळे आपल्याला काय करायचं, याच्यात थोडंसं गॅस कमी ठेवायचा, एकदम गॅस कमी ठेवायचा, म्हणजे तो एकदम असा करपला नाही पाहिजे. आणि छान भाजून गोल्डन ब्राऊन झालेला आहे बघा आपला कांदा. आता गोल्डन ब्राऊन कांदा झाला, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोला ऑलरेडी पाणी असतं, त्याच्यामुळे ते कांदा आणि टोमॅटो भाजायला थोडीशी मदत होते. अजून थोडीशी कढीपत्त्याची पाने टाका आणि ते छान असे भाजून घ्या. ते बिना तेलाचे सुद्धा भाजतात. आता हे छान इथे भाजून झालेले आहे. याला थोडंसं परतत राहायचं, जेणेकरून ते, कारण याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं नाही आहे तर ते जळू शकतं, म्हणून त्याला थोडंसं जास्त परतायचं. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट टाका. आलं लसूण पेस्ट सुद्धा तशी थोडीशी परतून घ्या. त्याच्यामध्ये आपले घरगुती जे पावडर मसाले, आता ते पावडर मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. तर गॅस थोडासा कमी ठेवायचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद, कारण हळद आपण वरणामध्ये सुद्धा शिजायला टाकली होती म्हणून किंचितशी हळद टाकायची आणि ते परतून घ्यायचं. आता हे परत पटकन परतायचं, म्हणजे जेणेकरून आपले मसाले हे जळणार नाही आहे. आणि त्याच्यामध्ये हे भाजण्यासाठी आपल्याला काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं पाणी टाकल्यानंतर काय होतं, मसाले असे जळत नाही आहे.
आता बघा, पाणी टाकल्यानंतर मसाले काय होतात, असे भाजतात आणि जळतसुद्धा नाही. बघा, इथे कढईमध्ये एकही मसाला, कांदा, टोमॅटो काहीही जळालेलं नाही आहे. म्हणून आपल्या घरामध्ये जर कोलेस्ट्रॉल, BP, शुगरवाले पेशंट असले तर आपण एकदा तरी ही भाजी अशी एखाद्या वेळेस घरामध्ये केली पाहिजे. आता जी कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली होती ती डाळ त्या कढईमध्ये टाकून द्या आणि थोडीशी अशी परतून घ्या. छान अशी हलवून घ्यायची, म्हणजे डाळ पण सुद्धा खाली लागणार नाही. बघा, आता याला छान एक उकळी काढून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही, आपली भाजी बिना तेलाची सुद्धा किती छान दिसत आहे आणि टेस्टला पण एकदम छान ही भाजी लागते. कोथिंबीर टाका वरतून. कोथिंबीर टाकल्यानंतर आता भाजी बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे बिना तेलाची सुद्धा. आणि भाजी आता वरती करून पहा, एकदा एक 5 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची आणि भाजी एकदा तरी ही नक्की ट्राय करा. Thank you.